नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. व्यापारी संघटनांचे मीरा भाईंदरमध्ये मनसेच्या विरोधात आंदोलन. मीरा भाईंदरमध्ये व्यापारी संघटना एकवटल्या आहेत. मनसेकडून दुकानदाराला झालेल्या मारहाणीनंतर आता व्यापारी संघटनांकडून मीरा भाईंदरमध्ये मनसेच्या विरोधात आंदोलन करण्यात येत आहे. जोरदार घोषणाबाजी करत सगळे व्यापारी रस्त्यावर उतरलेत. व्यापारी संघटना मनसे विरोधात आक्रमक झालेली आहे. कारवाईची देखील मागणी केली जाते. बंदची हाक देखील आता व्यापाऱ्यांनी दिलेली आहे. अशा प्रकारे एखादी भाषा न बोलण्यानं मारहाण करणं चुकीचं आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया व्यापाऱ्यांकडून दिली जाते. तसेच आज सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत बंद देखील पाळण्यात येत आहे. दरम्यान जोधपूर स्वीट्स अँड नमकीन या दुकानाच्या मालकानं मराठी भाषा बोलण्याची गरज काय असं वक्तव्य केलं होतं. त्यावरून मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्याला जाब विचारायला गेले होते. तेव्हा देखील या दुकान मालकाचा मराठी न बोलण्याचा हेका कायम होता. त्यामुळे मनसेचे कार्यकर्ते संतापले आणि त्यांनी या दुकान मालकाला मारहाण केली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. त्यानंतर आता व्यापारी संघटना आक्रमक झाल्यात.